बघा बिल्ला बाब. सुप्रभात मित्रांनो, आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही तुम्हाला या माहोलवरनं समजलं असेल आम्ही कुठे चाललेत ते. बस वगैरे आलेली आहे आणि पोरं सगळे आलेत. आता आम्ही चाललेत पिकनिकला, दोन दिवस आहे. बिल्ला बाब आहे तिथं. तुम्हाला हा एडिटर दाखवतो आंबा. हा बघा, हा एडिटर बघा.
नायजेरियाचा प्लेअर कोण? नायजेरिया.
सगळे आलेत, दाखवतो तुम्हाला. आहे रे इकडे आहे तू. आब्याकडे नाही दिली, पंदीकडे दिली ना.
अरे बोल बजरंगबली की
जय जय श्रीराम महादेव चांग भले मोरया मोरया.
आजचा दिवस दुसरा. काल मस्त एन्जॉय वगैरे केला. काल आम्ही आले. काल तुम्हाला आल्या आल्या मी दाखवलं नाही काय, आता दाखवतो तुम्हाला सगळं. आता मस्त सगळे उठलेत. आता उठलो, अकरा वाजले, सगळे उठलेत. चंदू आता उठलाय, साया पण इथे आहे. एम्बिशन मस्त आहे, रूम वगैरे मस्त आहे. साया तिथं बसलाय, एक नंबर आहे. ही आमची रूम आहे, दाखवतो तुम्हाला बाहेर गेले गेल्या. इकडे पूल वगैरे आहे मस्तपैकी. हे बघा, हे पूल आहे, मस्त आहे सगळं, एक नंबर आहे. इकडे काल आम्ही जेवत होते, नाचत वगैरे होते. हे मस्त आहे. इकडे पोरं नाश्ता करायला बसलेत हे सगळे. काय लवकर झोपलास काल?
हे सगळे तू पण सांग ना, आता सगळे आम्ही उठून आलो.
चड्डी फाडली.
हे सगळे काय?
हे सगळे रात्री लवकर झोपलेले आहेत. हा कुठला घेतो मस्तपैकी. तिकडे सगळी लपडी चालू आहे. तेव्हा माझी शिवलेस अशी आहे, माझी शिवलेस तशी आहे. इथं माझी शिवलेस एक नंबर आहे. हे बघ, पाव येतो मस्तपैकी दोन. बांधिलकी सोबत नाश्ता करतो थोडा. बांधाल बांधाल बांधाल. हँडिकॅप असूनही आमच्यात पिकनिकला आलेला आहे असा आमचा संदेश दादा गावडे, गावकरी प्रो मॅक्स. पाऊस आलेला आहे. जेवतोय, फोटो जेवतोय. नको तिकडं. हा जेवला हा काल. मित्रांनो, हा सगळा हा फोटो मध्ये आहे ना, फोटो मध्ये लय जेवतो. ड्रोननी पण दाखवतो तुम्हाला, ड्रोन ड्रोन उडून.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates.
आता जरा गाईत पोहायला जरा जातो मस्तपैकी. सगळे तिथे थांबलेत. शुभम आता उडी मारत बघा. मारे चल पटापट फटाफट मार चल. सैराट झालं जी. मार तू मार, चल चल पटापट फटाफट चल पटापट. पांगी उडी मारली, पांगी पुंगी मार.
बारीक बारीक, चल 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 बारक्या चल. अरे तिच्या यायला तो काय हे आहे काय फुटबॉल नाही तो, लागल पायाला. फटाफट फटाफट.
Moving with the motion, following
Toma, toma.
एक मिनिट, एक मिनिट.
फटाफट फटाफट.
Kartik don.
गाडी सुटली, गाडी लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र गाजवलाय, महाराष्ट्राला.
ए उडी नका मारू.
ए डबल सीडी ला.
आवाज कमी, आवाज कमी.
ए लागले लागले ग बसा. ए ए साहिल साहिल पाय पकड. ए आब्या जवळ जा, आब्या जवळ जा.
या वर्षीची पिकनिक आमची समाप्त झालेली आहे. तर आम्ही चाललो आता घरच्या वाटेला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला.
जय महाराष्ट्र.
इथेच आता आमचा ब्लॉग एंड होतोय आणि आमची पिकनिक, पावसाळी पिकनिक सहल आमची इथेच अ, संपते. अजून आहेत आमच्या पिकनिक, पण पावसाळी पिकनिक इथेच आमची स्ट- ही स्टार्ट होती, झालेली आहे. ओके मध्ये सगळ्या ओके.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion.